सुमारे रात्री 1 वाजण्याच्या सुमारास एक महिला आपल्या ऑडी कारने बेलापूर ते उलवे हे वाहन चालवत होत्या. मॅपनं चुकीचा रस्ता दाखवला आणि कार थेट ध्रुवतारा जेटीखाली पाण्यात गेली. गुगल मॅपवरून मिळालेल्या चुकीच्या दिशेने जाऊन कार पाण्यात कोसळली. घटनेनंतर काही क्षणातच परिसरात कार्यरत असलेल्या मरीन सिक्युरिटी पोलिसांनी सतर्कता दाखवली. त्यांनी जलदगतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवत महिलेला सुरक्षित बाहेर काढलं. त्या महिला पूर्णपणे सुरक्षित आहेत आणि त्यांना कोणतीही गंभीर इजा झालेली नाही. या घटनेची माहिती मिळताच बेलापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक नारायणपालमपाले आणि त्यांची टीम घटनास्थळी पोहोचली. त्यांनी क्रेनच्या सहाय्याने कार पाण्यातून बाहेर काढली.
काय करतो? ए, तिकडे गाडी कोण आहे गाडी? बाई बाई.